अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला कोजागिरी पौर्णिमा कधी साजरी करायची, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पहिलं मुलगा असेल मुलगी असेल त्याला कधी ओवाळायचं, त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणती सेवा करायची, यंत्र तंत्र न वापरता आपण साधी आणि सोपी सेवा कशी करायची, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कोजागिरी पौर्णिमा 6 तारखेला दोन पौर्णिमा आहे बघा. 6 तारखेला पण पौर्णिमा आहे, 7 तारखेला पण पौर्णिमा आहे. 6 तारखेला दुपारी पौर्णिमा लागते आणि 7 तारखेला सकाळी पौर्णिमा संपते. मग पौर्णिमा कोणता धरायची? कोजागिरी पौर्णिमा आहे, जी पौर्णिमा आहे ती 6 तारखेला आपण करायची आहे. 6 तारखेच्या रात्री सेवा करायची आहे आपल्याला. 6 तारखेच्या रात्री सेवा करायची. मग कशी करायची दादा? मग यंत्र घ्यायचं का, कुबेर यंत्र घ्यायचं का, श्रीयंत्र घ्यायचं का? काहीही गरज नाही. आपल्या घरामध्ये सुपारी, आपले जे पूर्वज होते, पूर्वजांकडे कधी यंत्र बघितलं आपण? नाही बघितलं. माझ्या तर नाही बघितलं मी कधीच. आमच्या घरात पण यंत्रतंत्र नाही. घरामध्ये देवीचा टाक आणि खंडोबाचा टाक हे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि आपण जरा कोजागिरी पौर्णिमेची आपल्याला पूजा मांडणी करायची, आपल्याला 6 तारखेला करायची रात्री 12 ते 12:39 पर्यंत. मग या काळामध्ये विड्याचे पाने असतं बघा, लक्ष्मीचं प्रतीक आहे विड्याचं पान. हे जे वस्तू असतं ना ते खूप महत्वाचं आहे. विड्याचे जोडपान घ्यायचे, विड्याचे स्क्रीनवर दाखवलं आपल्याला, विड्याचे जोडपान असेल त्याच्यावर आपण लक्ष्मीचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवा, कुबेराचं प्रतीक म्हणून दुसरी सुपारी ठेवायची. एक आपला घडा घ्या, कलश घ्या, कलश मांडा, त्याच्यावर आंब्याचे पानं असेल ते टाकायचे, खाली गहू टाका, कलश ठेवा, त्याला स्वस्तिक काढायचं, चंद्राचं प्रतीक म्हणून तांदूळ असेल ते गोल करायचं आणि शंख आणि घंटी. ही पूजा तुम्ही तुमच्या देवघराजवळ पण मांडू शकता. ही साधी आणि सोपी पूजा आहे, साधी आणि सोपी पूजा आहे. जी सुपारी आपण वापरणार आहे लक्ष्मीचं प्रतीक म्हणून, ती सुपारी आपण लक्ष्मी पूजनाच्या वेळेस वापरायची. मग खूप जण म्हणतात दादा आम्ही सत्यनारायणच्या वेळेस वापरतो, ती सुपारी पण वापरू शकता, पण सत्यनारायण दोन्ही पण त्याच दिवशी. मग आपण काय करायचं, लक्ष्मीची सुपारी आहे ती ठेवा, कुबेराची सुपारी ती असेल दोन जोडपान ठेवायचे, पान स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यांना गंधाक्षता फुल लावायचं, गंधाक्षता फुल टाकायचं, गंधाक्षता फुल लावायचं. परत कलश असेल कलशाला स्वस्तिक काढायचं आणि जेव्हा आपण चौरंग असेल, पाट असेल, त्याच्यावर आपण पांढरा कपडा बांधून त्याच्यावरती आपण हे सगळे साहित्य ठेवायचं. आपल्या घरामध्ये काय काय पाहिजे? शंका असेल घंटी पाहिजे, यंत्रतंत्राची काही गरज नाही. खूप जण म्हणा दादा मग कुबेर यंत्र घ्यायचं का, श्रीयंत्र घ्यायचं का? काही गरज नाही. सुपारीच आपली महत्वाची. आपल्या पूर्वजांकडं काहीच नव्हतं, लक्षात ठेवा. पूर्वज जे करतात तेच करायचं, आपल्या नवीन चालीरीती करायच्या नाही. मग सुपारीवर आपण त्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची. ही पूजा तुम्ही रात्री पण करू शकता. रात्री 12 ते 12:39 पर्यंत. कोजागिरी म्हणजे काय? कोण जागा आहे? इंद्रदेवता आहे, ते फिरत असतात रात्री. कोण जागा आहे? मग त्या दिवशी कोजागिरीच्या म्हणजे 6 तारखेला आपण काय करायचं, सकाळी आपलं जे ज्येष्ठ अपत्य असेल, पण मी तर म्हणतो ज्येष्ठ का बरं, दुसऱ्याला पण घ्या, दुसऱ्यांना पण राग येईल. पण कोजागिरीच्या दिवशी जे ज्येष्ठ अपत्य आहे, आपला मुलगा असेल मुलगी असेल, त्यांना स्नान घालावं. त्यांना स्नान घालायचं, त्यांची आंघोळ घालायची, त्यांना ऑप्शन करायचे. ऑप्शन तुम्ही संध्याकाळी ऑप्शन करा किंवा सकाळी ऑप्शन करा. त्यांना जे गोड आवडतं, आमच्या लहानपणी करायचं बघा, मला गुलाबजामुन आवडायचे, माझ्या मोठ्या भावाला जिलेबी आवडायची, लहान असेल त्यांना पण ते पेढे आवडायचे. मग आमचे आई वडील ते सगळं आणायचे. ते कधी असतं फक्त कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. संध्याकाळी ऑप्शन करायचं, आपलं ज्येष्ठ अपत्य असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, कोणी असेल, त्यांना ऑप्शन करायचं. सकाळी त्यांना आंघोळ घालायची, स्नान घालायचं आणि त्यांच्या आवडतीचं जे गोड पदार्थ आहे ते त्यांना पदार्थ द्यायचे. कशासाठी करतो आपण हे? त्या मुलांचं आयु, आरोग्य, ऐश्वर वाढावं त्याच्यासाठी आपण ज्येष्ठ अपत्याला ओवाळत असतो. मग कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायची विशेष सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी. कशासाठी करतोय आपण? लक्ष्मी प्राप्तीसाठी. लक्ष्मी 8 प्रकारच्या लक्ष्मी, गुण लक्ष्मी असेल, इष्ट लक्ष्मी असेल, स्थिर लक्ष्मी असेल, अप्राप्त लक्ष्मी असेल, प्राप्त लक्ष्मी असेल, समाधान पण लक्ष्मी आहे. लक्ष्मी चंचल आहे, लक्ष्मी स्थिर नाहीये. आणि मग आपण लक्ष्मींची ही सेवा करायची. मग कोणती सेवा करायची त्या दिवशी आपण? त्या दिवशी रात्री सेवा करायची आहे. रात्री ही पूजा मांडणी ना, तुम्ही रात्री 9-10 वाजता जरी पूजा मांडणी केली तरी चालेल, दिवसभर पूजा मांडणी केली तरी चालेल, कधी करा. रात्री पूजा मांडणी करून ठेवायची, पंचोपचार पूजा करायची, गंधाक्षता फुलवायचं, नमस्कार करायचा आणि आपण <coughs> त्यांच्या समोर रात्री 12 वाजता बरोबर दूध असेल तर दूध चंद्राच्या छायेमध्ये ठेवायचं, गच्चीवर ठेवा. आणि ही सेवा आपण आपल्या घरी करावी. तुम्ही म्हणणार दादा आम्ही सामूहिक करतो. कोणती सेवा सामूहिक करावी आणि कोणती एकत्र करावी हे लक्षात घेतलं पाहिजे माणसांनी. लक्षात ठेवा, सामूहिक सेवा आपल्या घरी देव आहे, लक्षात ठेवा. म्हणून सामूहिक सेवेच्या भानगडीत पडू नका. आपण आपली सेवा म्हणजे आपल्या आपल्या घरी राहून तुम्ही सेवा करा. आपल्या घरी आपल्या देवांना पण नैवेद्य दाखवायचा असतो. ते दूध असेल ते आपल्या गच्चीवर ठेवायचं आणि खाली गच्चीवर दूध ठेवा किंवा गॅलरीमध्ये जरी ठेवलं तर चंद्राची जी छाया आहे ना त्याच्या त्या दुधामध्ये पडली पाहिजे. ते अमृत असतं. इंद्रदेवता आहे ते पृथ्वीवर फिरत असतात आणि ते म्हणत असतात की कोण जागा आहे. मग त्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण रात्री 12 ते 12:39 पर्यंत आपण महाराजांचा जप घ्यावा. गायत्री मंत्र असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, महालक्ष्मी अष्टक असेल, एक एक वेळा घेतलं तरी चालतं. कुबेर मंत्र असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र असेल, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, ही सगळी सेवा आपण रात्री करावी. रात्री सेवा करायची. कोजागिरीच्या दिवशी आपण आपल्या उंबरठा असेल सकाळी तो उंबरठा हळदीने लेपन करावा, पूर्ण घरामध्ये पूर्ण स्वच्छ करायचं. घरामध्ये आपल्या देवीचा टाक असेल, देवीच्या टाकाला आपण अभिषेक करावा. प्रत्येक पौर्णिमेला काही काही जण नैवेद्य आरती करतात कुलदेवतेच. तुम्हाला ते तेवढं नाही जमलं तर प्रत्येक पौर्णिमेला आपल्या देवीच्या टाकावर आपण कुंकुमार्चन घ्यावं. प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरच्या देवीचा टाक आहे ना त्याच्यावर कुंकुमार्चन घ्यायचं, श्रीसुक्त घ्या, पुरुषसुक्त घ्या. अगोदर अभिषेक करायचा, हे सकाळी केलं तरी चालेल. देवीच्या टाकावर पहिले अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर तुम्ही नंतर काही वेळानंतर कुंकुमार्चन करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला कुंकुमार्चन करायला खूप महत्व आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेचं जे दूध आपण ठेवणार चंद्राच्या छायेमध्ये आपण सेवा करायची, ते दूध असेल ते दूध घरच्यांनी सगळ्यांनी प्यायचं, दूध आटवायचं आणि ते दूध आहे तो प्रसाद म्हणून सगळ्यांनी घरच्यांनी घ्यावा. आपल्या घरी देवघरात त्यांना पण नैवेद्य दाखवायचा आणि ते प्रसाद आहे तो प्रसाद सगळ्यांनी घ्यावा. ते एक प्रकारचं अमृत आहे. आणि आपण व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र असेल, ही सगळी सेवा प्रत्येकाने करावी. 6 तारखेला कोजागिरी पौर्णिमा आहे. तुम्हाला कोणत्याही यंत्रतंत्राची गरज नाही. साधी आणि सोपी सेवा प्रत्येकाने आपल्या घरी मांडावी. खूप जण म्हणतात दादा मग चौरंग नाही, पाट नाही, 2 विड्याचे पाने ठेवा, एक लक्ष्मीचं प्रतीक असेल, कुबेरांचं प्रतीक असेल, शंख असेल, घंटी असेल, कलश असेल, कलशामध्ये आंब्याचे डाळे ठेवायचे, पाणी भरून ठेवायचं, त्याच्यावर 1 रुपया टाकायचा. ते पाणी नंतर घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं. दुसऱ्या दिवशी काय करायचं, ते पाणी आपण पूजा मांडलेली, ती पूजा मांडणीला अक्षदा टाकायची, ते पाणी घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं, ते पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यायचं. ती सुपारी असेल, ती लक्ष्मीपूजन असेल, दिवाळीचं लक्ष्मीपूजन आहे तेव्हा ती सुपारी वापरायची, कुबेराची सुपारी आणि आपण जी लक्ष्मीचं प्रतीक म्हणून ठेवलं ती सुपारी. तुम्हाला यंत्रतंत्राची गरज नाही, ती सुपारी मेन आहे. आणि ती सुपारी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. आपण कधी लक्षात ठेवा, आपल्या तिजोरीमध्ये सुपारी ठेवून द्यायची.
आणि दुसऱ्या दिवशी जे तांदूळ असेल, दुसऱ्या दिवशी तांदूळ आहे ते तांदूळ जेवणामध्ये घ्यायचे आणि ती जी पूजा आहे ती दुसऱ्या दिवशी आपण पूर्ण उचलून घ्यायची. अशी साधी आणि सोपी कोजागिरी पौर्णिमाची सेवा आहे ती प्रत्येकाने करावी. आणि घरामध्ये सगळ्यांना जेवढे जण जागतील, कारण की जेवढे जण जागतील तेवढं चांगलं आहे. व्यंकटेश स्तोत्र आपण कमीत कमी त्या दिवशी 11 वेळा 21 वेळा आपण व्यंकटेश स्तोत्र म्हणायला पाहिजे. आपण जमलं तर लाईव्ह घेऊया, पण प्रत्येकाने स्वतः तुम्ही म्हणावं. आणि आपल्या घरी सेवा होणं महत्वाची. बघा, खूप जण म्हणतात दादा मग आम्ही सार्वजनिक ठिकाणी आहे तिथं जातो, मग तिथं दूध देता, ते नाही चालत. कधी लक्षात ठेवा, आपलं घर महत्वाचं असतं. आपण आपल्या घरी जेवण करतो, दुसरीकडे जेवण करतो का रोज? आपल्या घरामध्ये देव आहे, म्हणून आपल्या घरीच आपण कोणतीही सेवा असेल, सेवा उपासना पारायण हे आपल्या घरी करावं. आपल्या घरामधले काही दोष असतात ते दोष निघून जायचं काम करतं. म्हणून आपल्या घरी तुम्ही सार्वजनिक जात असाल तरी पण आपल्या घरी थोडं दूध आटवा, चंद्राच्या छायेत ठेवा, ते दूध देवाला दाखवा, हे लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येकाने अशी प्रत्येकाने सेवा करावी. जे ज्येष्ठ अपत्य आहे त्यांना पण प्रत्येकाने ओवाळायचं, त्यांना आंघोळ घाला आणि प्रत्येकाने त्यांना ओवाळायचं, मुलगी असो मुलगा असो. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.